सोलापूर शहरात पाणी प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला आहे. पाण्याच्या योग्य नियोजनाअभावी सर्वत्र पाणी टंचाई जाणवत आहे. शहरातील हद्दवाढ भागात पाण्याचा टप्पा सात दिवसाआड झाल्याने नागरिक हैराण झाले आहेत. अशा अवस्थेत शहरातील विविध हातपंप बंद अवस्थेत असल्याने नागरिकांसमोर मोठे जलसंकट उभारले आहे. शहरातील विविध भागांमध्ये उभारण्यात आलेले हातपंप नव्या सिमेंट रोडमध्ये अक्षरशः गाडले गेलेल्या अवस्थेत दिसून येत आहेत. अशा भीषण परिस्थितीत नागरिकांच्या पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती सुरू असलेले चित्र आहे. पाण्याचे योग्य नियोजन नसल्याने शहरवासियांवर पाणीबाणीची वेळ आली आहे. एकीकडे पाण्याचा टप्पा वाढवला जातो, दुसरीकडे पाण्याचे नियोजन केले जात नाही. अशा दयनीय अवस्थेमध्ये टेंभुर्णी येथील उजनी पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले आहे. ऐन उन्हाळ्यात सोलापूरला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्याने पाण्याचा प्रश्न अधिक गंभीर बनत चालला आहे. दरम्यान पाणी प्रश्न लोकप्रतिनिधी आणि स्थानिक नागरिक आक्रमक झाले आहेत. महापालिका प्रशासनाने तात्काळ हातपंप दुरुस्त करावेत, अन्यथा महानगरपालिकेवर घागर मोर्चा काढण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
नमस्कार. सोलापूर शहरातील पाण्याचा ढिसाळ कारभार सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी व इथले सत्ताधारी भाजपचे कार्यकर्ते पदाधिकारी करत आहे. ऐन उन्हाळ्यात पाव पावसाळ्यात पाऊस नसल्या कारणाने उन्हाळ्यात सोलापूर शहरात विविध ठिकाणी, माझ्या भागात फॉरेस्ट ठिकाणी सगळे हापसे बंद आहेत. एकही हापसा चालू नाही. पाणी काल होतं, आजचं पाणी दु दुसऱ्या दिवशी गेले. पाणी पाईपलाईन पडतो, कोणाचं लक्ष नाही. येणेकरून महापालिकेचे सर्व काय अधिकारी झोपलेत का अशी अवस्था झाली आहे. कारण त्यांचा आदेश मुंबईवर नाही, तसं मुंबईचा आदेश आल्याशिवाय जागे होत नाहीत असं आम्हाला समजलं आहे. यापुढे आम्ही काँग्रेसच्या वतीने येणाऱ्या दोन दिवसाचं पाण्याचं नियोजन व्यवस्थित नाही केलं, काँग्रेसच्या वतीने मोठे आंदोलन या सोलापूर महानगरपालिकेचा घागर मोर्चा काढण्यात येईल, येणेकरून सोलापूरच्या महिलांना त्रास होऊ नये. एक तर त्रेचाळीस चव्वेचाळीसचा उन्हाचा पारा इथं सोलापूर शहरात चढला असताना आपण साधं आपसे रिपेरी बी करत नाही. आपसे रिपेरीचं एक नट आणायला ते दोन दोन तीन तीन दिवस लागतात म्हणतात. मग कुठला कारभार झाला, कुठं चालला पैसा? सोलापुरातला दोन वर्ष झालं महापालिकेचं इलेक्शन नाही, ते निधी कुठे चाललाय हे याचा शोध घेण्यासाठी आम्ही यो- अ, सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने वैष्णवीताई करगुळे व अंबादास करगुळे.
साहेब, मी उत्तम शिवशरण बोलतो. वाडिया स्कूल समोरचा हापसा बंद आहे. आता या भागात पाणीच नाही आहे. जर आठ आठ दिवस जर पाणी नाही तर काय करायचं सांगा सांगा.
महापालिकेचे कोण येत नाहीत का?
मा हा महापालिकेचे कोणी आलेच नाहीत, लक्ष दिले नाहीत. आता एक दोन जवळजवळ दोन तीन आठवडे झालं बंद आहे. तरी तेवढंच लक्ष द्या जरा, हापसा चालू करा.